नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या AavadGanitachi या चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी इयत्ता दहावी Marathi मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा व्हिडिओ त्रिकोणमिती या प्रकरणावरती आहे. सराव संच सहा पॉईंट एक पूर्ण सोडवून येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आज आपण सराव संच सहा पॉईंट एक बघत आहोत. त्यातला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे बघा, जर साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस तर कॉस थिटा व टॅन थिटाच्या किमती काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता ह्याच्याशी रिलेटेड असणारे जे सूत्र आहेत ते आपण परवाच लाईव्ह मध्ये बघितलेले आहेत आणि तुम्ही अजूनही लाईव्हचं सेशन जॉईन करत नसाल तर लाईव्ह सेशन सुद्धा जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला त्याचाही फायदा होईल. ठीक आहे, आणि लाईव्ह सेशन कसा जॉईन करायचा तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तो ग्रुप तुम्ही जॉईन करा, म्हणजे लिंक आली की तुम्हाला पटकन मिळून जाईल. ठीक आहे, आता बघा इथं आपल्याला साइन दिलेला आहे. आपण परवा साइनचा साइनची किंमत आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे, त्याच्यावरून आपल्याला कॉस आणि टॅनची किंमत काढायची आहे. आता साइन आणि कॉस यांच्याशी रिलेटेड असणारा फॉर्म्युला कोणता आहे आपला, तर बघा पहिल्यांदा लिहून घ्या, जर साइन थिटा बरोबर सात छेद पंचवीस बरोबर आहे, म्हणून साइन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक हे काय असणार आहे आपलं सूत्र असणार आहे. ठीक आहे, साइन वर्ग थिटा म्हणजेच काय आहे बघा इथं सात छेद पंचवीस बरोबर आहे, म्हणजे सात छेद पंचवीस कंसाचा वर्ग अधिक कॉसची किंमत आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे, ते आपल्याला माहिती नाहीये, म्हणून आपण इथे लिहू शकतो कॉस वर्ग थिटा बरोबर एक. ठीक आहे, आता बघा हा सातचा वर्ग म्हणजेच किती झाला एकोणपन्नास छेद पाच पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक आले, बरोबर आहे. आता हा जो एकोणपन्नास छेद सहाशे पंचवीस होतो ते काय होतं धन होतं, ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर काय होणार आहे ऋण होणार आहे. म्हणजेच काय झाले बघा कॉस वर्ग थिटा बरोबर एक वजा एकोणपन्नास छेद सहाशे पंचवीस आले. ठीक आहे, छेद समान आहे का नाही आहे, ह्याच्या छेदात छेदात काय आहे एक आहे, म्हणून आपण काय केलं ह्या सहाशे पंचवीस ने इकडे गुणलं तर इथं झाले सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास छेद सहाशे पंचवीस. ठीक आहे, आता बघा पंधरातनं नऊ गेले किती राहिले सहा राहिले, हातच्या परत दिला बारातनं पाच गेले सात राहिले, बरोबर आहे, आणि सहातनं एक गेला म्हणजेच किती राहिले पाचशे शहात्तर आणि इथं भागिले किती आहेत आपले सहाशे पंचवीस, इथं होतं आपलं कॉस वर्ग थिटा. ठीक आहे, आता पाचशे शहात्तर हा कशाचा वर्ग आहे तर चोवीसचा वर्ग आहे आणि सहाशे पंचवीस हा कशाचा आहे तर पंचवीसचा वर्ग आहे, बरोबर आहे. म्हणून आपण काय घेऊ शकतो वर्गमूळ घेऊन काय येईल बघा, कॉस वर्गाचं वर्गमूळ काय येईल, कॉस येईल, बरोबर आहे, कॉस थिटा. पाचशे शहात्तर चोवीस, सहाशे पंचवीस पंचवीस, बरोबर आहे. म्हणजे कॉस थिटाची किंमत काय आली आपली, चोवीस छेद पंचवीस या ठिकाणी आलेली आहे. असे चौकोनी कंस टाकायची सुद्धा सवय लावा, ठीक आहे. म्हणजे काय होईल, उत्तरावरती फोकस होतं. त्याच्यानंतर आपल्याला काय काढायचं आहे तर टॅन थिटा काढायचं आहे, बरोबर आहे. आता टॅन थिटाचं सूत्र काय आहे, ज्यात साइन आणि कॉस आहे, तर साइन थिटा छेद कॉस आहे, ठीक आहे, साइन थिटा छेद कॉस थिटा, ठीक आहे. जर तुम्हाला जर तुमचं गणित पक्क करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सूत्र पाठ असणं महत्वाचं आहे आणि त्यातल्या त्यात त्रिकोणमिती जर तुम्हाला व्यवस्थित सोडवता यावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्रिकोणमितीची सगळी सूत्र तुम्हाला पाठ हवी आहेत, ठीक आहे. आणि एका सूत्रावरून आपण काय करू शकतो, दोन ते तीन सूत्र तुम्ही तयार करू शकता, ठीक आहे. आता इथं बघा टॅन थिटा आहे, बरोबर आहे. साइन थिटाची किंमत किती आहे, सात छेद पंचवीस आहे, बरोबर आहे. म्हणजे सात छेद पंचवीस आणि भागाकारात काय आहे, कॉसची किंमत किती आहे, चोवीस छेद पंचवीस, ठीक आहे. आता हा भागाकारातली संख्या ही काय होती, गुणाकार व्यस्त मध्ये जाते, त्यावेळेला काय होतं बघा, हे सात छेद पंचवीस तसेच राहतात, भागाकाराच्या ऐवजी आपण काय करतो, गुणाकाराचं चिन्ह देतो, ह्याचा जो छेद असतो तो अंशामध्ये जातो आणि अंश काय होतो, छेदामध्ये येतो. हे दोन पंचवीसला पंचवीस गेले, राहिले काय तर टॅन थिटा बरोबर सात छेद पंचवीस हे उत्तर आलेलं आहे, ठीक आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. दुसरा गणित आपण बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, टॅन थिटा बरोबर तीन छेद चार तर सेक थिटा व कॉस थिटाच्या किमती काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. परत या ठिकाणी सूत्रांचाच विचार आपल्याला करावा लागणार आहे. आता कसं सूत्र बघायचं तर इथं बघा टॅन आहे, इथं सेक आहे. आता टॅन आणि सेक एकत्र असणारं सूत्र कोणतं आहे आपलं, तर एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर काय असतं आपलं, तर सेक वर्ग थिटा असतं, बरोबर आहे. आता सेकची किंमत आपल्याला काढायची आहे, टॅनची किंमत किती दिलेली आहे, तीन छेद चार दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणून एक अधिक तीन छेद चार कंसाचा वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा आले, ठीक आहे. वर्ग केला इथं बघा, एक अधिक तीनचा वर्ग काय आला आपला नऊ, चारचा वर्ग सोळा बरोबर सेक वर्ग थिटा, सोळा एक सोळा, छेद समान करून घेतलं त्याशिवाय आपण बेरीज करू शकत नाही, छेद सोळा बरोबर सेक वर्ग थिटा. आता इथे बघा सोळा आणि नऊ किती झाले पंचवीस, पंचवीस छेद सोळा बरोबर काय आले आपले सेक वर्ग थिटा आले, ठीक आहे. आता सेक वर्ग थिटा आहे, इथं पंचवीस म्हणजे पाचचा वर्ग आहे आणि हा चारचा वर्ग आहे, म्हणजेच इथं काय झाले बघा सेक थिटा किंवा इथं लिहा वर्गमूळ घेऊन काय येणार आहे बघा, तर सेक थिटा बरोबर पाचचा वर्ग पंचवीस आणि चारचा वर्ग सोळा, म्हणून पाच छेद चार ही काय आली आपली सेक थिटाची किंमत आली. आता काढायची काय आहे आपल्याला, तर कॉस थिटा, बरोबर आहे. कॉस थिटा याचं सेक आणि टॅन बरोबर काही रिलेशन आहे का, तर आपल्याला सेक हा काय असतो, तर कॉसचा इन्व्हर्स आहे, म्हणजेच काय म्हणतात त्याला, तर गुणाकार व्यस्त आहे, म्हणून आपण या ठिकाणी एक छेद सेक थिटा असं लिहू शकतो, म्हणजे हे सुद्धा एक सूत्रच आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा सेकची किंमत आपल्याला काय दिलेली आहे, पाच छेद चार दिलेली आहे. याचा गुणाकार व्यस्त केला तर इथं बघा चार छेद काय येईल, पाच येणार आहे, म्हणजे कॉस थिटा बरोबर चार छेद पाच हे उत्तर असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जाऊया आपण तिसऱ्या प्रश्नाकडं. तिसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, कॉट थिटा बरोबर चाळीस छेद नऊ तर कोसेक थिटा व साइन थिटाच्या किमती काढा असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा कॉट थिटा आणि कोसेक थिटा जर विचार केला तर त्यांच्याशी निगडीत असणारं सूत्र कोणतं आहे आपलं, तर इथं काय आहे बघा, तर एक अधिक कॉट वर्ग थिटा बरोबर कोसेक वर्ग थिटा हे सूत्र आहे. ठीक आहे, एक इथं तसेच आले कॉट वर्ग थिटा म्हणजेच काय आले इथं बघा चाळीस छेद नऊ कंसाचा वर्ग बरोबर कोसेक वर्ग थिटा. आधी आपल्याला काय करायचंय, वर्ग करून घ्यायचंय, म्हणजे इथं काय आले बघा एक अधिक चाळीसचा वर्ग किती असतो सोळाशे, बरोबर आहे, नऊचा वर्ग किती आला एक्क्याऐंशी बरोबर कोसेक वर्ग थिटा आले. ठीक आहे, आता इथं एक्क्याऐंशी के एक्क्याऐंशी अधिक सोळाशे भागिले एक्क्याऐंशी बरोबर इथं काय असणार आहे आपला, तर कोसेक वर्ग थिटा आला. ठीक आहे, बेरीज केली तर इथं आले आपले सोळाशे एक्क्याऐंशी आणि छेदात एक्क्याऐंशी आले बरोबर कोसेक वर्ग थिटा. आता इथे बघा सोळाशे हा चाळीसचा वर्ग आहे, बरोबर आहे, आणि एकक स्थानी किती आलेला आहे, एक आलेलं आहे. म्हणजे एक ट्रिक म्हणून मी तुम्हाला सांगते, चाळीस आणि एक एक्केचाळीस, एक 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 असतं, म्हणजे एकक स्थानी एक असेल, म्हणजेच एक्केचाळीसचा वर्ग किती येईल बघा, इथं आले एक, हे चार शून्य, चार एके चार आणि चार चौक सोळा, एक आठ सहा आणि एक, सोळाशे एक्क्याऐंशी येतो. म्हणून हे एक सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. इथं किती आहे आपलं, तर कोसेक थिटा बरोबर किती असणार आहे आपला, एक्केचाळीस असणार आहे, आणि एक्क्याऐंशी हा कशाचा वर्ग आहे तर नऊचा, म्हणून या ठिकाणी नऊ घेणार आहे. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला साईनची किंमत काढायची आहे, कोसेकची दिलेली आहे, तर आता साईनची किंमत काय येईल ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला एक फॉर्म्युला पण सांगते, इथं बघा सेक साइन थिटा बरोबर एक छेद कोसेक थिटा, या सूत्रावरून साईनची किंमत काय येणार आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडं. पण त्याआधी अजूनही व्हिडिओला तुम्ही लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या दहावी शिकणारे मित्र ज्यांना त्रिकोणमिती अवघड जाते त्यांनाही आपले व्हिडिओ शेअर करा आणि त्याचप्रमाणे हाईप द्यायलाही विसरू नका. ओके, चौथा प्रश्न काय दिलेला आहे बघा, तर पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर शून्य असेल तर सेक थिटा, कॉस थिटा व साइन थिटाच्या किमती शोधा असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, आता पहिल्यांदा आपल्याला काय करायला लागेल, हे जी दिलेली किंमत आहे ती पहिल्यांदा सोडवून घ्यावी लागेल. म्हणजेच काय करायला लागेल बघा, तर पाच सेक थिटा वजा बारा कोसेक थिटा बरोबर शून्य आहे. आता हा बारा कोसेक थिटा होता तो पलीकडे गेल्यानंतर धन होईल, म्हणजेच काय झाले पाच सेक थिटा बरोबर बारा कोसेक थिटा झाले. ठीक आहे, आता एक काम करू, हे पाच तिकडे घेऊ आणि हा कोसेक या साईडला घेऊ. म्हणजेच काय झाले बघा या ठिकाणी सेक थिटा गुणिले भागिले कोसेक थिटा बरोबर हा बारा तसाच राहील आणि हा पाच काय होईल आपला भागाकारात जाईल. ठीक आहे, आता परत एकदा काय आहे इथं सेक थिटा आहे, बरोबर आहे. सेक थिटा, आता सेक थिटा भागिले कोसेक थिटा आहे, ठीक आहे, बरोबर बारा छेद पाच. पण आता सेक थिटा म्हणजेच काय असतो आपला, तर एक छेद कॉस असतो, बरोबर आहे. आता गुणाकारात केलं किंवा इथं आधी काय करू आपण भागाकाराचं चिन्ह देऊ, तर इथं काय येणार आहे कोसेक थिटाची किंमत ही काय असती साइन थिटा असती, बरोबर आहे. एक छेद साइन थिटा बरोबर बारा छेद पाच. आता इथं भागाकाराचं चिन्ह होतं, त्याचं गुणाकार व्यस्त झालं तर इथं काय होणार आहे बघा आपलं, तर एक छेद कॉस थिटा गुणिले काय असणार आहे साइन थिटा छेद एक बरोबर बारा छेद पाच आले. आता इथे बघा साइन आहे, बरोबर आहे, साइन थिटा छेद कॉस थिटा बरोबर बारा छेद पाच आले. आता साइन थिटा छेद कॉस थिटा म्हणजेच काय असतं आपलं टॅन थिटा असतं, बरोबर आहे. टॅन थिटाची किंमत किती आलेली आहे आपली बारा छेद पाच आलेली आहे. आता किमती कशाच्या काढायच्या आहेत आपल्याला, तर सेक, कॉस आणि साइनच्या किमती काढायच्या आहेत, बरोबर आहे. तर त्यासाठी आता इथं बघा आपण काय करूया, पहिल्यांदा कुठलं सूत्र वापरलं, एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर काय असतं तर सेक वर्ग थिटा असतं, बरोबर आहे. म्हणजेच काय झालं बघा इथं एक अधिक टॅनची किंमत किती आहे बारा छेद पाच त्याचा वर्ग बरोबर सेक वर्ग थिटा. आता एक अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस छेद पंचवीस बरोबर सेक वर्ग थिटा आले. ठीक आहे, म्हणजेच परत एकदा पंचवीस एके पंचवीस अधिक एकशे चव्वेचाळीस छेद पंचवीस बरोबर सेक वर्ग थिटा आले. ठीक आहे, आता एक काम करू, इथं बघा त्या दोघांची बेरीज केली, इथे किती आले नऊ, नंतर आले सहा आणि एक, एकशे एकोणसत्तर भागिले पंचवीस बरोबर सेक वर्ग थिटा. म्हणून वर्गमूळ घेऊन वर्गमूळ घेतलं, काय झालं मग वर्गमूळ घेतल्यामुळं इथं आपला सेक थिटा आला, बरोबर आहे. सेक थिटा बरोबर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आणि हा पाचचा वर्ग, म्हणजे सेक थिटाची किंमत निघाली जी पहिली काढायला सांगितली, बरोबर आहे. आता कॉस थिटा हा काय असतो, कॉस थिटा हा सेक थिटाचा इनव्हर्स असतो, बरोबर आहे. म्हणजेच काय झाले एक छेद तेरा छेद पाच, म्हणजेच कॉस थिटा बरोबर पाच छेद तेरा या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे हा सगळा सूत्रांचा खेळ आहे. ठीक आहे, जर सूत्र पाठ असतील तर तुम्हाला जमायलाही सोपं जाईल. काय केलं, ही जी किंमत होती ती आपण काय केली, टॅन मध्ये कन्वर्ट केली. टॅनची किंमत आता टॅन वरून सेक काढायची आपल्याला, म्हणून टॅन आणि सेकचं सूत्र वापरलं, त्याच्यावरून सेकची किंमत काढली. सेक वरून आपल्याला काय मिळतं तर कॉस मिळतं, म्हणून त्याच्यावरून कॉसची किंमत काढली. आता राहता राहिली आपल्याला साईनची किंमत काढायची आहे. आता साईन आणि कॉसचं सूत्र काय असतं तर साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक असतं, बरोबर आहे. म्हणजेच साईन वर्ग थिटा बरोबर एक वजा, कारण हे अधिक होतं तिकडे गेल्यानंतर वजा झाले, पाचचा वर्ग पंचवीस आणि तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर. ठीक आहे, इथे बघा एकशे एकोणसत्तर एक एकशे एकोणसत्तर वजा पंचवीस छेद एकशे एकोणसत्तर, म्हणजे इथं राहिले चार, चार आणि एक छेद एकशे एकोणसत्तर, म्हणून साईन थिटा बरोबर काय असणार आहे या ठिकाणी बारा छेद तेरा असणार आहे. किंवा किंवा अजून एका पद्धतीने तुम्ही काढू शकता. तर बघा टॅन थिटा बरोबर काय असतं तर साइन थिटा छेद कॉस थिटा असतं, बरोबर आहे. टॅन थिटाची किंमत किती काढली होती आपण, बारा छेद पाच काढली होती, गुणिले आता हा भागाकारात होता, इकडे आल्यानंतर काय झाला गुणाकारात गेला, बरोबर आहे. आणि इथं आले आपले साइन थिटा. आता गुणाकारात गेल्यामुळे इथली किंमत किती असणार आहे बघा, कॉसची किंमत किती होती आपली पाच छेद तेरा, त्यामुळं छेदातले आणि अंशातले पाच निघून गेले, राहिले फक्त काय साइन थिटा बरोबर बारा छेद तेरा. ही सुद्धा पद्धत वापरू शकता. त्रिकोणमितीची हीच गंमत आहे, एक गणित तुम्ही एक दोन तीन पद्धतीनं सोडवू शकता. सगळं तुम्ही कधी करू शकता, ज्या वेळेला तुम्हाला जास्तीत जास्त सूत्र माहिती असतील आणि पाठ असतील सूत्र, तरच तुम्ही या पद्धतीची गणित वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवू शकता. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आता जाऊया आपण पाचव्या प्रश्नाकडं. ठीक आहे, पाचवं गणित आपण या ठिकाणी बघतोय. काय सांगितलेलं आहे बघा, जर टॅन थिटा बरोबर एक तर साइन अधिक कॉस छेद सेक अधिक कोसेकची किंमत काढा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा टॅनची किंमत किती दिलेली आहे एक, पण त्याआधी बघा हे गणित सुद्धा तुम्हाला दोन पद्धतीने सोडवता येतं. मी आता तुम्हाला एक पद्धत शिकवणार आहे, पण जर तुम्हाला दुसरी पद्धत पण शिकायची असेल तर मला नक्की कमेंट करा की मॅडम दुसरी पद्धत ही सांगा. आपण नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवू, त्यावेळेला हे गणित तुम्हाला दुसऱ्या पद्धतीनेही एक्सप्लेन करूया, जी पद्धत अत्यंत दोन्ही पद्धती तेवढ्याच सोप्या आहेत. ठीक आहे, आता पहिली पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जर तुमच्या जास्तीत जास्त कमेंट आल्या तरच आपण दुसऱ्या पद्धतीने गणित हे सोडवून देणार आहे. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा टॅन थिटा बरोबर किती दिलेलं आहे एक. यावरून आपल्याला सेक, कोसेक, साइन आणि कॉसच्या किमती काढायच्या आहेत. त्याआधी काय करायला लागेल बघा, कुठलं सूत्र वापरायला लागेल आपल्याला, तर एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा असतं. ठीक आहे, म्हणजेच काय झाले बघा, एक अधिक एक चा वर्ग म्हणजेच काय असतो, एकच असतो. ठीक आहे, बरोबर सेक वर्ग थिटा. एक अधिक एक किती झाले दोन, बरोबर सेक वर्ग थिटा. वर्गमूळ घेतले, वर्गमूळ घेतले किंवा घेऊ, काय असणार आहे वर्गमूळ घेतलं तर सेक थिटा बरोबर करणी दोन ही किंमत आली, बरोबर आहे. आता सेकचा इन्व्हर्स काय असतो तर कॉस असतो, बरोबर आहे. म्हणजे इथं बघा काय आलं, कॉस थिटा बरोबर काय येणार आहे इथं तर एक छेद सेक थिटा असतं, म्हणजेच कॉस थिटा बरोबर एक छेद करणी दोन ही किंमत आलेली आहे. ठीक आहे, आता बघा पुढचं, आता कॉस वरनं आपण कशाची किंमत काढू शकतो तर ह्या साईनची काढू शकतो. म्हणून साइन वर्ग थिटा बरोबर एक वजा कॉस वर्ग थिटा हे सुद्धा एक सूत्रच आहे. ठीक आहे, म्हणून साइन वर्ग थिटा बरोबर एक वजा कॉसची किंमत काय आली बघा, एक छेद करणी दोन होती, बरोबर आहे. म्हणजे एक छेद करणी दोन चा वर्ग म्हणजेच काय झाले एक वजा एक छेद दोन, वर्ग केल्यानंतर वर्गमूळ निघून जातं. ठीक आहे, हे मी आपल्या लाईव्ह सेशन मध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्हाला लाईव्ह सेशन जॉईन करायचं असेल किंवा आपला दहावीचा ग्रुप जॉईन करायचा असेल तर व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक आपण दिलेली आहे डिस्क्रिप्शन मध्ये, तर ती तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, इथे बघा बे के बे म्हणजे दोन वजा एक छेद दोन म्हणजेच किती आले एक छेद दोन आले. ठीक आहे, हे कशाची किंमत आली साइन वर्ग थिटाची आली. म्हणजे साइन थिटाची काय असणार आहे इथं वर्गमूळ घेतले तर एक छेद करणी दोनच आलेली आहे. ठीक आहे, साइन वरनं आपण कशाची काढू शकतो तर कोसेकची काढू शकतो. आता हे सगळं मला पटपट का जमतंय कारण मला माहिती आहे कोण कुणाशी रिलेटेड आहे. ठीक आहे, जसं की साइन कोसेकचा इन्व्हर्स आहे, कॉस काय आहे सेकचा इन्व्हर्स आहे, या बेसिक गोष्टी आहेत, या सगळ्या आपण लाईव्ह मध्ये एक्सप्लेन करत असतो, त्यामुळे लाईव्ह सेशन सुद्धा जॉईन करा. ठीक आहे, आता इथे बघा साइन थिटा बरोबर एक छेद करणी दोन आले, कोसेक थिटा बरोबर काय असणार आहे, कोसेक हा इन्व्हर्स असतो म्हणजे एक छेद एक छेद करणी दोन म्हणजेच काय आले आपले करणी दोन आलेलं आहे. ठीक आहे, पण आपल्याला किंमत कशाची काढायची आहे तर किंमत याची आपल्याला काढायची आहे. काय आहे बघा इथं तर साइन थिटा अधिक कॉस थिटा छेद काय आहे तर सेक थिटा अधिक कोसेक थिटा. ठीक आहे, आता साइन थिटा, साइन थिटा किती आहे आपला आताच काढला होता एक छेद करणी दोन अधिक कॉस थिटा किती आहे बघा, कॉस एक छेद करणी दोनच आहे. ठीक आहे, आणि छेदामध्ये सेकची किंमत किती आली होती आपली, करणी दोन आली होती, म्हणून इथं करणी दोन अधिक कोसेकची किंमत किती आली होती ती सुद्धा करणी दोनच आलेली होती. पहिल्यांदा आपण काय करूया, हा कंस सोडूया आणि हे सोडूया, छेद आणि अंश वेगळे वेगळे. म्हणजे इथं बघा दोन छेद करणी दोन आले, ठीक आहे, कारण एक आणि एक दोन आले पण छेद समान आहे. आणि इथं बघा दोन करणी दोन आली, कारण इथला आणि इथला एक अधिक एक दोन झाले आणि दोन करणी दोन आले. हे आपण गेल्या वर्षी करणी प्रकरणामध्ये शिकलेलो आहे. म्हणजेच दोन करणी दोन गुणिले एक छेद दोन करणी दोन, म्हणजे ह्या दोनला दोन गेले. आता छेदामध्ये बघा करणी दोन गुणिले करणी दोन होतं, म्हणजेच काय येणार आहे आपलं, तर नुसते दोन येणार आहे. म्हणजे याचं उत्तर किती असणार आहे, तर एक छेद दोन हे असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. या गणिताची तुम्हाला दुसरी पद्धत हवी असेल तर मला जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हे गणित दुसऱ्या पद्धतीनेही सोडवून सांगेन. ठीक आहे, तर मग पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आपले जे व्हिडिओ आहेत दहावीचे ते व्हिडिओ बघा आणि काही अडचणी असतील तर त्याही मला कमेंट करून नक्की विचारा. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.